तिला खूप शिकावं. आज तिला जन्म देऊन मी खरंच धन्य झाले.
मुलीला आम्हाला मोठ्या पोस्टवर बघायचे शिकवून.
आभाळभर स्वप्नांना प्रामाणिक प्रयत्नांची जोड देत सांगलीच्या वाळवा तालुक्यातील महादेववाडी या छोट्याशा खेड्यातील शेतकऱ्याच्या लेकीनं धडाकेबाज यश मिळवलंय. सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून महाराष्ट्र राज्यसेवा परीक्षेत राज्यात मुलींमध्ये तिसरी आणि एस टी आय अशा दोन पदांना एकाच आठवड्यात गवसणी घालणाऱ्या शेतकऱ्याच्या लेकीचा प्रेरणादायी प्रवास ऐकूयात या व्हिडिओतून.
नमस्कार, मी गौरी मारुती कदम. या यशाचं क्रेडिट मी माझ्या आई वडील, माझी आजी, त्याचबरोबर माझे भाऊ बहीण आहेत त्यांना देते. त्याचबरोबर माझे जिल्हा परिषद शाळेतील जे शिक्षक आहेत तर त्यांनी त्या त्यावेळी दिलेल्या वैयक्तिक मार्गदर्शनामुळे मला अभ्यासात आवड निर्माण झाली आणि त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. तर माझ्या तयारीचं एक वैशिष्ट्य म्हणजे मी पूर्णतः स्कॉलरशिपवरती आतापर्यंत शिकत आलेली आहे. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण महादेवाडी या गावातूनच झालेलं आहे. त्यानंतर अकरावी बारावीचं शिक्षण कुसुमताई कन्या महाविद्यालय इस्लामपूर येथून झालेलं आहे. त्यानंतर मला बेसिक सायन्समध्ये करिअर करण्यासाठी एक स्कॉलरशिप होती इन्स्पायर नावाची, तर ती स्कॉलरशिप घेऊन मी बारावी बारावीनंतर फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथे बी एस सी बॉटनी हा सब्जेक्ट निवडून माझा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मी सप्टेंबर दोन हजार एकवीस नंतर मी पूर्णतः स्पर्धा परीक्षा करत आहे. सुरुवातीला माझा यू पी एस सी देण्याचा मानस होता, त्यामुळे मी एक वर्ष यू पी एस सीची तयारी केलेली आहे. त्यानंतर दोन हजार तेवीस साली माझी राज्यसेवा प्रिलिम्स क्वालिफाय झाली यू पी एस सीच्या अभ्यासावरतीच. त्यानंतर मग मी इकडे शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला, कारण की यू पी एस सीचा जो अभ्यासक्रम होता त्याचा मला नेमका आवाका समजत नव्हता, त्यामुळे मी एम पी एस सीकडे शिफ्ट झाले. आणि त्यानंतर आता माझ्या दुसऱ्या प्रयत्नामध्ये मुलींमध्ये मी राज्यात तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहे. जे दुर आर्थिक दुर्बल घटकातून आहेत तर त्यांनी कृपया करून एक प्लॅन बी असावा, जेणेकरून जो मानसिक संघर्ष आहे तर तो कमी होतो. आणि त्याचबरोबर पुण्याला क्लासेस लावले पाहिजेत असं काही नाहीये. जे आपल्याला जे विषय अवघड जातात त्यांचा त्यांचेच क्लासेस केलेले आहेत मी दोन सब्जेक्टचे. त्यामुळे मला क्लास कुठे लावले हे आता सर्व विचारत आहेत, तर कृपया करून क्लासेसच्या मागे न लागता आयोगाला काय हवं ह्याच्याकडे लक्ष द्या. त्यांचं सेलिब्रेशन पाहून या क्षेत्राकडे वळू नका. खूप स्पर्धा वाढलेली आहे आणि दिवसेंदिवस अभ्यास सोपा आहे, परंतु माझ्यासोबतचा विद्यार्थी जास्त अभ्यास करतो त्यामुळे ती स्पर्धा वाढत आहे. आणि या स्पर्धेमध्ये प्लॅन बी असणं खूप गरजेचं आहे आणि ती माझी सर्वात मोठी चूक होती. नक्कीच मला यश मिळालेलं आहे, परंतु प्लॅन बी नसल्यामुळे जो मानसिक संघर्ष आहे तर तो नक्कीच खूप मोठा होता. आज यश दिसत आहे, परंतु त्या मागचा संघर्ष पण तेवढाच आहे. त्यामुळे एक कळकळीची विनंती आहे की एक तुमचा प्लॅन बी एक व्यवस्थित असावा आणि त्यानंतर मग प्रशासकीय सेवेत येण्याचा निर्णय घ्या. ग्रामीण भागामध्ये असतं की बारावीनंतर मुलींना स्थळं बघण्याचं सुरू होतं, तर मला एक त्यांच्या आईवडिलांना पण एक विनंती आहे की मला जसं माझ्या आईवडिलांनी लग्नासाठी कोणतीही जबरदस्ती न करता मला शिक्षणाची संधी दिली, तर तसंच तुमच्या मुला मुलींना शिक्षणाची संधी द्या.
अफाट जिद्द, खंबीर मनोबल, संयमी स्वभाव, अभ्यासातील सातत्य आणि प्रामाणिक कष्टाच्या जोरावर गौरीनं मिळवलेलं यश आसपासच्या सात खेड्यातील मुलींसाठी अभिमानाचा विषय ठरतोय. आई वडिलांचा पाठिंबा, बहीण भावाची साथ, मित्रमैत्रिणींची संगत आणि अभ्यासू गौरीचा संपूर्ण प्रवास शहरासह गावखेड्यातील तरुणाईसाठी प्रेरणादायी विषय ठरतोय.